नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. विधान भवनात P C N D T कायदा प्रभावी केला तर मुलींचा जन्मदर वाढेल, तसंच या कायद्यात सुधारणा करून अवैध गर्भपात आणि अवैध गर्भलिंग निदान प्रकरणात प्रभावी अंमलबजावणी करून अशा रॅकेटवर योग्य कारवाई केली जाईल, असं वक्तव्य आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं.
P C N D T act जर काही प्रभावी केला तर जो काही एकूणच मुलींचा जन्मदर आहे तो वाढण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं काम होणार आहे. आणि राज्य शासनानं त्याच्यासाठी यापूर्वी सुद्धा जो कायदा केला आहे त्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्यातल्या काही सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही निर्णय घेतले की ज्या निर्णयांच्या माध्यमातून पूर्वीच्या काळामध्ये जे आमची एकूण P C N D T ॲक्टसाठी जी काही प्रोव्हिजन्स होत्या त्या प्रोव्हिजन्स आपण वाढवलेत. विशेषतः आपण जो काही डिकॉय असायचा, म्हणजे एखादी बनावट आपण जे काही शासनाच्या वतीने किंवा आमच्या पोलिसांच्या वतीनं जे काही एखादा हे जायची, एखादी महिला जायची, त्याच्यासाठी आपण जी काही निधीची तरतूद होती ती एक लाख रुपयेपर्यंतची केली. वेगवेगळ्या पद्धतीनं या सगळ्यांसाठी जिल्हा पोलीस प्रमुख, आय जी, कलेक्टर आणि आमच्या सिव्हिल सर्जन या सगळ्यांनी सातत्यानं फिजिट्स देणं आणि अशा पद्धतीचे रॅकेट्स असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी सक्तीच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबरीनं याबद्दलच्या ज्या काही कमिट्या होत्या की त्या कमिट्या अस्तित्वात येणं आणि कमिट्या अस्तित्वात येऊन त्या कमिट्यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यांमध्ये अधिक प्रभावीपणानं काम करण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या तिन्ही माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करतो.
कोल्हापुरात आज नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली. यावेळी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत नामदार मुश्रीफ यांनी बजेट, समृद्धी महामार्ग आणि शेतकऱ्यांबाबत आपलं मत स्पष्ट केलं.
निर्माण झाले. काल देखील त्यांनी कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला गच्चा आहेर दिला. याच्या आधी देखील त्यांनी सरकारच्या विरोधात वक्तव्य केले किंवा खडे बोल सुनावण्याचा प्रयत्न केलाय. कसं बघता एकूणच सुधीर मुनगंटीवार यांच्या सगळ्या भूमिकेत?
नाही, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, मी लोकांची भावना मांडत असताना मी नाराज आहे असं तुम्ही कुठं ऐकतो का? आणि त्यांनी म्हणजे हिंदी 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 शेर सुद्धा म्हटलेला आहे आणि त्याबद्दल त्यांच्याबद्दल ते एक अतिशय अनुभवी, अतिशय सिनियर असे नेते आहेत, ते नाराज नाहीत अशा भावना ते मांडतात.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुम्ही एक हजार शेतकऱ्यांचं पत्र लिहिलं, त्या सविस्तर निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले, काय?
अहो, मुख्यमंत्री भाषण तरी ऐका, ते काय म्हणाले, मी आणि मुश्रीफ साहेब विमानतळावर पोहोचलो त्यावेळी हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते, असं त्यांचं भाषण आहे.
माझा शेतकऱ्यांच्या बरोबर मी आहे. आता शेतकरीच बदलणार असतील तर माझा नाईलाज आहे.
उपलब्ध रस्त्यांची कनेक्टिव्हिटी वाढवा, रद्द केलेला शक्तीपीठ पुन्हा कशासाठी असा सवाल विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी बुधवारी विधान परिषदेत केला. मुंबईमध्ये आझाद मैदानावर शक्तीपीठ विरोधात शेतकऱ्यांचा धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा सुरू असतानाच पाटील यांनी सभागृहात हा लक्षवेधी मुद्दा मांडला. विकासाच्या आडून शेतकऱ्यांना चिरडण्याचा प्रयत्न या शक्तीपीठ महामार्गातून का केला जातोय अशीही विचारणा त्यांनी यावेळी केली.
सभापती महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे बाजू मांडलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणात देखील सरकारची भूमिका आलेली आहे. सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझा सांगणं एवढंच आहे की Nagpur Ratnagiri highway already existence आहे. हा महामार्ग जो जोडला जाणार आहे आपण म्हणतो, त्याला जोडणारे अनेक रस्ते आहेत की जे हे नागपूर रत्नागिरी हायवेला आपण जोडू शकतो. मोपाचा उल्लेख केला, ऑलरेडी आजरा मार्गे संकेश्वर मार्गे रोड आता फोर लेनिंग झालेला आहे, ज्यामुळे मोपाला आता दोन अडीच तासात आम्ही कोल्हापुरातनं पोहोचू शकतो. आमचं म्हणणं यातलं काय की एक आता कोल्हापूर असू दे, सोलापूरवाल्यांनी रत्नागिरी या नागपूर रस्त्याला जमिनी दिल्याच, सांगोल्यातल्या लोकांनी दिल्या जमिनी, पुढं धाराशिवमध्ये लोकांनी जमिनी दिल्या, नांदेडवरून येणारा रस्ता तुळजापूरला चांगला झालेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी सभापतीमध्ये विनंती आहे की थोडा सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी आमची विनंती आहे. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्यांचा माझं म्हणणं काय की कोल्हा नाही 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 कोल्हा नाही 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 नाही
मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलंच आहे, सकारात्मक कोणावर लादायचा नाहीये प्रोजेक्ट, त्यामुळे बैठकीला आपल्याला इन्व्हाइट केलंच आहे. त्या संदर्भात डिटेल आणि तपशीलवार तिथे बोला.
नाही नाही आज आज महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तिथं आलेले आहेत. कदाचित संख्या कमी असं पोलिसांचा पोलिसांचा रिपोर्ट येतोच तो मला माहित आहे, त्यामुळं आला असेल.
संख्या कमी जास्तीचा प्रश्न नाही, आपण प्रश्न उपस्थित
तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की तुम्ही चर्चेला बोलवा. आता ते एक पाच पन्नास लोकांना आज जर तुम्ही वेळ दिली, तुम्ही त्यांच्या भावना ऐकून घ्या. एकच बाजू तुमच्यापर्यंत येते. एक हजार लोकांच्या सह्या खरंच दिल्या असतील ना सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ती आपण सभागृहात बोललेला, त्यामुळे ती ते कागद आम्हाला द्या. कारण की ज्यांनी दिलं म्हणतात त्यांनी पहिला विरोध त्यांनी नोंदवलेला आहे. जी आज पुढे आहेत त्यांनी पहिला विरोध ज्यावेळी नोटिफिकेशन निघालं त्यावेळी त्या ठिकाणी केलेला आहे.
थोडक्यात.
त्यामुळे आपला गैरसमज यातनं होतोय असं माझं प्रामाणिक मत आहे. एक्झिस्टिंग रस्त्याला जोडणारे अनेक रस्ते आपण करू शकतो. शहाऐंशी हजार कोटी वसूल करायचे झाले तर दररोज दरवर्षी तीन हजार कोटी आणि साठ लाख वाहनं या रस्त्यावरनं जावी लागतील, तर तीन हजार कोटी.
बंटी पाटील, मला वाटतं आता आपण हे चर्चेत रूपांतर करतोय.
त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की याचा फेरविचार आपण करावा.
आप
राज्यात पन्नास एच पी वरील ट्रॅक्टरचे पासिंग करण्याचे आदेश परिवहन विभागाला द्यावेत अशी मागणी आमदार अमल महाडिक यांनी केली. या मागणीचे निवेदन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना दिले. मोटार वाहन अधिनियमानुसार प्रादेशिक परिवहन विभागाने जून दोन हजार तेवीस पासून या वाहनांचे पासिंग बंद केले. हा नियम लागू केल्यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांचे पन्नास एच पी वरील ट्रॅक्टर पासिंग झाले नाहीत. त्यामुळे बँकेचा बोजा नोंद करणे, ऊस वाहतुकीसाठी कारखान्यांबरोबर करार करणे थांबले असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
तर लवकरच या संदर्भात निर्देश दिले जातील असा विश्वास मंत्री सरनाईक यांनी दिला. करवीर तालुक्यातील सांगरूळ इथल्या गायरान जमिनीवर वन विभागाचे आरक्षण अधिग्रहित झाले आहे. या संदर्भात सांगरूळ इथल्या ग्रामस्थ आणि सहकाऱ्यांनी आमदार चंद्रदीप नरके यांच्याशी भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी गायरान जमीन हे गावाचे उपजीविकाचे साधन आहे असं आमदार चंद्रदीप नरके म्हणाले. त्यामुळे या प्रश्नाचे गांभीर्य ओळखून त्यांनी या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी त्वरित कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी संपर्क साधला. शनिवार दिनांक पंधरा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालय इथं जिल्हाधिकारी, पालकमंत्री, वन विभागाचे आणि महसूल विभागाचे अधिकारी यांची संयुक्त बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत सकारात्मक तोडगा काढू अशी ग्वाही त्यांनी सांगरूळ ग्रामस्थांना दिली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ ही शेतकऱ्यांच्या हिताची असून यामुळे शेतीकरता दिवसा वीज पुरवठा करणे शक्य होणार आहे. शेतीला दिवसा वीज पुरवठा झाल्यानं शेतकऱ्यांचे जीवन अधिक सुकर होणार आहे असं मत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज तालुक्यातील हरळी बुद्रुक येथील तीन मेगावॅट सौर प्रकल्प कार्यान्वित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. तसंच उपस्थित अधिकाऱ्यांना उर्वरित सर्व प्रकल्प गुणवत्तापूर्ण आणि जलद गतीने पूर्ण करावेत असे निर्देशही दिले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आज कोल्हापूर जिल्ह्यातील रंकाळा तलावासमोर वॉटरफ्रंट कमर्शियल कॉम्प्लेक्स येथील विविध व्यवसाय यशस्वीपणे सांभाळून त्या व्यवसायाचे नाव गाजवणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार युवा नेते पुष्कराज राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळेच पुन्हा एकदा यश मिळवता आले. अशा प्रकारे कर्तृत्ववान महिलांचा सत्कार आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी कायम कार्यरत राहू असं प्रतिपादन यावेळी पुष्कराज राजेश क्षीरसागर यांनी केलं. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार केल्यास त्याचा इंग्रजी शब्दात शॉर्टफॉर्म तयार होऊन मूळ नाव विस्मरण्याचा धोका आहे. त्यामुळे या नामविस्ताराला विरोध असल्याचे निवेदन शाहू सेनेकडून शिवाजी विद्यापीठचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की गेल्या साठ वर्षापासून अधिक काळ आपल्या शिवाजी विद्यापीठाचे नाव घेताना रयतेचा राजा शिवाजी हा शब्द तोंडात रुळला आहे. विद्यापीठाच्या नावाचा नामविस्तार केल्यास त्याचा इंग्रजी शॉर्टफॉर्म तयार होऊन मूळ नाव विस्मरणात जाण्याचा धोका आहे. असा निर्णय घेण्याचा प्रयत्न झाल्यास कोल्हापूरवासीय त्याला विरोध करतील असं शाहू सेनेचे जिल्हाध्यक्ष शुभम शिरहट्टी यांनी सांगितलं. शेवगाव इथल्या किरण कार्तिक क्रीडानगरी खंडोबा नगर इथं महाराष्ट्र खो खो असोसिएशन आणि अहिल्यानगर जिल्हा खो खो संघटना यांच्या मान्यतेने तसंच शेवगाव स्पोर्ट्स बहुउद्देशीय फाउंडेशन, सत्यभामा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने साठवी राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो खो आजपासून सुरू झाली आहे. या स्पर्धेसाठी चोवीस जिल्ह्यातील संघ हजर झालेत. तरी या स्पर्धेचा भरपूर आनंद शेवगावकरांनी घेऊन स्पर्धेची शोभा वाढवावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं. शक्तीपीठ महामार्गासाठी शंभर शेतकरी भेटले असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. यावर आता संजय राऊत यांनी टीका केली आहे. हे शंभर शेतकरी भाजपचे एजंट असावेत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शक्तीपीठ महामार्ग का गरजेचा आहे हे तुम्ही महाराष्ट्राला पटवून द्या. तुम्हाला तुमच्या मर्जीतील ठेकेदारांना मालामाल करून त्या पैशातून निवडणुका लढवायच्या आहेत म्हणून शक्तीपीठ महामार्ग हवा आहे का, असा सवाल देखील संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
शंभर शेतकरी जे आहेत, हे जे शंभर शेतकरी जे आहेत हे भारतीय जनता पक्षाचे एजंट असावेत, त्यांच्या माध्यमातून या जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू असावेत. सामान्य शेतकरी जो आहे त्याला आपली जमीन द्यायची नाही. मुळात शक्तिपीठाची गरज काय असा प्रश्न सगळेच विचारत आहेत. आम्ही विरोध करत नाही आहोत, शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. तुमच्याकडे शंभर शेतकरी आले म्हणून एक चुकीची योजना जी आहे त्याचे समर्थन होऊ शकत नाही. तुम्ही महाराष्ट्राला पटवून द्या की ही योजना का महत्त्वाची आहे, हा जो मार्ग आहे शक्तिपीठाचा का महत्त्वाचा आहे, की फक्त काही ठेकेदार तुमच्या मर्जीतले आहेत त्यांना काम मिळावं, त्यांची मालामाल व्हावी आणि मग त्या पैशातून उद्या निवडणुका लढाव्यात म्हणून ही शक्तिपीठासारख्या योजना आहेत का?
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.